स्नोई,
काय झालं? एवढं का ओरडतोय?
स्नोई कुठे आहे?
अरे ठीक आहे, तुझ्या बाजूला तर झोपली आहे ती.
कोणी पण चॉकलेट दिली तर घ्यायची, कोणी लॉलीपॉप दिली तर घ्यायची, कोणासोबत पण बाहेर जायचं, मम्मा पापा सोबतच जायचं.
नाही. नाही. नाही.
Okay?
Okay.
Promise?
Promise.
Thank you. चल मी येतो आणि तू हिच्यावर लक्ष ठेव. हो,
आला?
Thank you. Snowy कुठे आहे?
अरे मला ना किचनमध्ये थोडी कामं होते म्हणून मी तिला खाली पाठवलं खेळायला.
काय तुला काय सांगून गेलो तुम्ही की तिच्यावर लक्ष ठेवायचं?
अरे पण अरे पण तू असं का वागतोय? ती खालीच तर खेळत होती.
असं का वागतोय? अगं बघितलं ना मालेगावमध्ये काय झालं, ती मुलगी पण ती अंगणातच खेळत होती, घेऊन गेले ना तिला. आणि आपल्याला as a parents आपल्या मुलीचं रक्षण करायचंय. ही गव्हर्नमेंट सरकार कोणीच काही करणार नाही, फक्त चार दिवस मेणबत्त्या लावतील, रस्त्यावरती जाडफोड करतील. या सरकारकडनं काय अपेक्षा ठेवणार आहे आपण? त्यांना फक्त राजकारण आणि फोडाफोडी माहिती आहे, आपल्यासाठी कोणाकडेच वेळ नाहीये. आणि काय घराचं कामाचं कौतुक लावलंय, घराचं काम नंतर होत राहील. तुझी प्रायोरिटी आपली मुलगी. बाहेर काटे असले तर आपण ते सगळे काटे नाही काढू शकत, आपल्याला आपल्या पायात चप्पल घालावी लागेल. आणि तुम्ही पण आपल्या मुलीची जिम्मेदारी तुम्ही स्वतः घ्या. हे सरकार गव्हर्नमेंट कोणी काहीच करणार नाही, लक्षात ठेवा. जय महाराष्ट्र.